अध्यक्ष सरांना नमस्कार माझा, भेगडे सरांना, तसंच प्रमुख पाहुणे योगेश्वर माडगुळकर सरांना नमस्कार कार्यक्रमाला आल्याबद्दल. आणि आवर्जून आम्ही आमंत्रण दिलं आणि त्यांनी नाही म्हणलं नाही आणि वेळेत वेळ काढून सर आणि दोन्ही सरांनी येण्याचं ठरवलं आणि आले. तसेच आमंत्रण दिलं. आमचे विद्यार्थी जेव्हा आम्ही बघितलं त्याला की जसे की बीला आल्यानंतर नांदेड करून जेव्हा त्याचा प्रवास सुरू झाला इकडे यायचा, आल्यानंतर त्यांनी व्यवस्थितपणे सगळ्या जी पहिली म्हणजे first year, second year, third year, fourth इयरला एक वेगळ्या सगळ्या मुलांमधून वेगळेपण स्वतःचं अस्तित्व वेगळं दाखवताना असं त्यावेळेस पण वाट त्यावेळेस बरेच मुलं ह्याच्या संगडी यादव आणि हा असे दोन मुलं होते की त्यांनी हे सांग पहिल्याच दिवशी विचारलं की आम्हाला असं वेगळं करायचंय सर, पण आम्ही कसं करावं. पण त्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं की जे पहिले विद्यार्थी गेले होते त्यांच्या पद्धतीनं त्यांना जर्मन असेल, इटली असेल आणि जसे के के असेल, युएसए असेल, त्याच्यामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसंगत त्यांना सांगण्यात आलं. तशी ती परंपरेने त्यांनी पण व्यवस्थित केलं सगळं आणि कॉलेजचं बी नाव त्यांनी मोठं केलं आणि स्वतःचंही केलं. आणि पुढे त्यांची जी असेल महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेर सगळीकडे त्यांनी आवर्जून सगळ्या सरांना भेटून किंवा बाकीच्या ट्रेनिंग प्लेसमेंट असतील किंवा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कधी कधी साध्या साध्या गोष्टीला पण फोन करतात मुलं, त्याला पण ते कधी नाही म्हणणार नाही. ही सगळं आवर्जून करण्याची जी जी मानसिकता असते मुलांमध्ये ती त्यांना जपून लगेच आपल्या इकडे इम्प्लिमेंट केलं, ह्याच्यासारखी मोठी गोष्ट मला तरी वेगळी वाटली नाही कुठली. आणि त्याचे मी आभारच मानतो आणि त्यांनी कार्यक्रमाला बोलवलं आणि इतक्या सोप्या भाषेत बऱ्याच वेळेस मुलांना पहिल्यांदा त्यांनी हे जर्मन भाषेमधलं मराठीमध्ये करून त्या जर्मन भाषेमध्ये बरेचसे मुलं जाताना जी अडचण होती ती अडचण दूर केली आहे आणि त्या निमित्तानं इथं बोलवलं आणि ती गोष्ट आणखीन सोपी केली. तर मला फार बेस्ट वाटलं. तसंच मी college of engineering D Y Patil university Ambi Pune सगळ्यांतर्फे किंवा विजय सरांना आवर्जून मी त्यांना बऱ्याच वेळेस सांगतो की माननीय डी वाय पाटील सर असतील, माननीय विजय सर असतील, विजय डी वाय पाटील सर असतील, मम्मी जी होत्या त्यांनी विद्यार्थ्यांना आवर्जून भेटून पुढे काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे याचं मार्गदर्शन त्यांनी दिलं जायचं आहे, टीचरने दिलेलं आहे. त्यांचे प्रिन्सिपल सरांनी किंवा माझे प्रिन्सिपल सरांनी काल मला आवर्जून फोन केला शास्त्री सरांनी की मला तर यायला जमलं नाही, पण म्हणले की त्याला सांगा आणि त्याला निमंत्रण दिलं तिथल्या कार्यक्रमासाठी सुद्धा. म्हणजे असं सर्व गोष्टी आपले विद्यार्थी जेव्हा घडत असतात, घडवत असतात आणि दुसऱ्यांना घडवण्याची तयारी ठेवतात त्यावेळेस एक वेगळं मन भरून येतं. आणि त्यांनी चांगली गोष्ट केली. तसंच जसं मराठीतून केलंय तसंच मी त्याला म्हणेल की जे नऊ भाषा आहेत किंवा अठरा भाषा आहेत भारतामध्ये, त्याला प्रत्येक भाषेमध्ये कारण की सगळे त्याच्या जी क्लासमधले विद्यार्थी आहेत ते सगळ्या भारतामधून होते, त्यामुळे त्याला ही प्रेरणा द्यावी आणि ती करू करेलच असं मी अपेक्षा करतो किंवा करूच आम्ही असं म्हणतो आणि त्या शब्द मी थांबतो.